तर बघा इकडं आमचं आज काय चालू आहे सकाळ सकाळी. इकडे एक जण करते आंघोळी, पाणी तापायला. इकडे भाजी व्हायला लागली. भाजी तर कच्ची केली की बाबा आज. वांग वांग केले मस्त पैकी बघा. शिजत आलंय का? हो, तुम्हाला तर काय बोलायला उशीर येते लगेच. इथं पाणी तापले, पोरग करते आंघोळ. आता इथं चहा करायचा आहे. अंधारामुळे दिसत नाही. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. इकडं होते झोपलेले काही जण, गेले बाहेर उठून काही की इकडे बसलेत बाहेर. चला डबा बिबा तयार करायचा आपल्याला, जायचं कामावरती. सकाळ सकाळ म्हणलं काय चालू काय नाही आमचं बघावं घरात. बघा हे आपलं घर. हे चुटकी दाखल तुम्हाला आमची झोपलेली, इकडं झोपलेली बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता इथं झोपले आमचं बुक. आता उठतंय थोड्या वेळामध्ये. लय बेकार आहे बघा, हालत आहे लगेच. हे असं झोपले बघा. मच्छरदाणी केली बघा चौकून ह्याला, बघू शकता अशी, कारण मच्छर चावून येतं. मच्छर चावल्यावर प्रॉब्लेम होतोय, दुखणं बहाणं येतंय ना. तर हे असं आपलं घर आहे छोटस. म्हणलं सकाळ सकाळचं आपलं दाखवा काय चालू आहे ते. तरी बघा माईक नाही उठलं, मी म्हणलं उठलं की. अजून भाकरी राहिल्यात, भाकरी बकरी राहिल्यात अजून करायची. पोरग इकडे करते आंघोळ. आणि हा हा काहीतरी पण काम सांगा सकाळी सकाळी. हा घ्या बाग तर द्या पुसा आहे नंतर काही द्या. हा हो रे इकडे चल बघ कपडे द्यायचे पळ. दात घासले का नाही तुम्ही? बघा ना दात घासायचे. तिथे लागलात पळाय नुसतं इकडून तिकडे सकाळ सकाळी. बरं का हे आतरून हे काढायचे कोणाला? चिमे कुठे गेली? चिमे हे आतरून कोण काढायचे? हा रास्त्यारे झोपली आता आतरून तरी काढणं तेवढी.
ए उरक रे, उरक लवकर. आंघोळ केली तर सगळं पाणी सांडून. तर मित्रांनो, झाला चहा. ये चहा प्यायला. काय बघायलीस? कुठं तिकडं तिकडं वरी कॅमेऱ्यात बघायचं काय प्यायला? तर या प्यायला बघा चहा. काळाच आहे बरं का, दूध नाही आणलं पोळायला बाबा पोळण. उरका जरा. हा डबा पाटकून, कारण लवकर होत नाही. हे दूर झाला इकडे सारा, हे जाळ फुकायला कोणतरी.
कोण फुकणार आहे?
कोण फुकणार आहे काय माहिती, मलाच फुकावं लागेल. हे सारा दूरच दूर झाला म्हणजे. तर तोवर तुम्ही या चहा प्यायला. तर भाकरी आता करायची, तर अजून डबा भरायचा, जायचं कामावर. तुमचं झालं का चहा पाणी?
हो मॅडम.
दूर लागायलाय.
उठा.
पाणी वाजायला इकडे तापलंय पाणी. बघा हे पाणी तापलंय. ए उठा रे लेकराव, करा आंघोळ्या. बघा दिवस किती वरी आला इकडं. तर मित्रांनो, घरकुल बी आले बरं का, परंतु काय झालंय माहिती का, हे आपलं घर लय मोठं आहे आणि घरकुलाची रक्कम आहे किती, 2 लाख रुपये. आणि मग 2 लाखामध्ये काही होत नाही. तर त्याच्यामुळे काय केलंय, आता रानामध्ये बांधायचं ठरवलं 2 रूमचं. तर ते पण त्याला पण 5-5.5 लाख असे लागतील पैसे. तर तेवढे तर पैसे नाहीत, इकडून तिकडून करून काहीतरी करून बांधावं लागेल, कारण सरकारी योजना आलेलं तेवढं बांधावंच लागते. नंतर एक आहे बापूच्या नावावरती, परंतु त्याला थोडा टाइम आहे, म्हणजेच त्याला अजून तिसऱ्या टप्प्यामध्ये येईल, 150 नंबरच्या जवळजवळ आहे. तर केव्हा येते काय माहिती. तर ते पण बांधायचे. तर मग म्हणलं तर आता एकच बांधून घ्यावा शेतामध्ये, आणि त्याला मग पुन्हा टप्पा देऊन पुन्हा हे घरचं बांधावं लागेल, कारण घरचं पण लय मोठं आहे आणि बांधणं होत नाही. तुम्हाला दाखवलं मी घर. तर 4 रूमचे जवळजवळ 32 पत्र, तर ती बांधणं होणार नाही, त्याच्यामुळे आपलं शेतामध्ये बांधायचे. तुम्हाला बांधताना हे करताना व्हिडिओ तर टाकीलच. हे लेकर बघा, या आंघोळ्या केल्या तर सकाळी सकाळी, अजून राहिले दोघा तिघाच्या. इकडे स्वयंपाक चालू आहे. धूर झाला इतका मोठा सारा. आपल्या गरीबाचं घर बघाय, पत्राला सांधा केला तरी धूर मध्येच यायला लागला. हे बघा. चला तुम्हाला बाहेरचा नजारा थोडा दाखवतो सकाळ सकाळचा. मधात तर लय धूर झाला आहे, बघू शकता बाहेर. दिवस अजून नाही निघाला, आता निघन. बघा हे नजारा आपला बाहेरला. अजून दिवसानं किरण नाही टाकलेलं. लय मोठं बिगली घेतलं, दिसेना का बारक्यात? नव्हतं हरपलं काय? आता काय सुट्टी झाली ती काय मजा आहे सगळ्या लेकराची. हे आपलं घर बघा.
ते कालच्या प्रश्नाचं उत्तर द्या बरं कोणतरी, कोण देते सांगा. बिन रक्ताचा जीव माहित नाही तुला रे? तुला नाही का माहित? आता बघ भाकरी करायला चालू आहे. म्हणलं तोपर्यंत ह्यांनी विचारा प्रश्न एक. इकडे बघा तवा टाकला चुलीवर. सांगा कोणाला येते? ए चिमे, येते का नाही तुला? बिगर म्हणजे पांढऱ्या रक्ताचा जीव कोणता आहे? हा चिन्ह तुला नाही माहिती? कशात शाळा जातात मग? हा नाही. तर मित्रांनो तुम्हाला जर माहित असलं तर सांगा कमेंट करून. बघा इकडे आपल्या चालू आहेत भाकरी, आता बाजरीच्या भाकरी आणि वांग्याची भाजी केली आहे. तर काल लवकर डबा झाला नव्हता बरं का, त्याच्यामुळे आज म्हणलं जरा लवकर भाकरी करा, कारण चपात्याला काय होते पीठ हे होत नाही, मुरत नाही, हे होत नाही. त्याच्यामुळं आज जरा लवकर म्हणलं भाकरी होत्याला, म्हणून भाकरीच करायला सांगितलं. आणि आपली लवकर जावं लागतं, त्याच्यामुळं जरा उरकत नाही चपात्या असल्यावर. तर ह्यांनी तर काही याय नाही बिगर म्हणजे पांढऱ्या रक्ताचा जीव कोणता आहे ती, तर तुम्हाला माहिती असला तर सांगा. आणि या पोराला येत आहे का नाही? तुला येते का? तुला माहिती बिगर म्हणजे पांढऱ्या रक्ताचा जीव कोणता आहे? नाही? कसं काय माहित नाही तुला? नाही माहिती. तर मित्रांनो बघा आपला डब्बा आहे सगळं भरून झालंय ओके मध्ये. आणि इकडे भाकरी पण चालू होता. तर भाकरी आपण दुरडीमधल्या सगळ्या भरल्या आणि मीठ पण घेतलं आपली कमी जास्तीला डब्यामध्ये खाण्यासाठी. बघा आपलं 3 तळे डब्बा, कारण आता दिवसा आता तर काय जेवण होत नाही सकाळ सकाळी. नंतर आता व्हिडिओ गेले दुपारी जेवायचे एकदा, पुन्हा डायरेक्ट संध्याकाळी एकदा. दिवसाची 2 कडी, एका कडेची हजेरी 500 रुपये, असे 1000 रुपये हजेरी लागले. हसाय काय झालं हसाय तुम्हाला? तर असू द्या, चला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. आमचं सकाळ सकाळचं काम आता उरकत चालेल म्हणायचं, भाकरी झाले की उरकलच, दोनही राहिले फक्त बाकी. तर आता आपलं तर दिवसभर चालणार, कडी टाकायचे इकडे टाकायचं पुन्हा दुसरीकडे जायचं दुसरीकडे टाकायचं. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, पुढे पण थोडासा दाखवतो. आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका बघा.